तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपला जो सकाळचा लाईव्ह आहे, आजचा दुसरा लाईव्ह आपला आहे, तो आपला लाईव्ह आहे कांदा पोहे. बघा, मी आता हे पोहे भिजून ठेवलेले आहे. तर आता आपण जरा कांदा कापून घेऊया. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. मुंबई लाईव्ह आहे आणि आपला सकाळचा लाईव्ह आता आहे म्हणजे हा आहे कांदा पोहे नाश्ता. तर बघा, आता मी पोहे भिजून ठेवलेले आहे. तर नंतर आपण जरा कांदा कापून घेऊया. तर बघा, आपण एक कांदा आणि आपण मिरची पण घेतलेली आहे. तर ही आपल्याला कापायची आहे. तर परत आपण कापून घेऊया. तर आपण दोन कांदे घेतले, एक मोठा आणि एक बारका कांदा घेतला आहे. तर मला आज पण सुट्टीच आहे. मला आपला पहिला पण लाईव्ह आहे सकाळी गुड मॉर्निंगचा आणि आता पण सर्वांना शुभ सकाळ. सर्वांचं स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईवरून लाईव्ह आहे. आपलं नावाचं आहे RAKESH MHETRE 30, Rakesh Hiraji Mhetre आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 मुंबईवरून लाईव्ह. तर लवकर लवकर तुम्ही पण नाश्त्याला या. आपला नाश्ता आज आहे कांदा पोहे. आपण आज कांदा पोहे बनवणार आहे घरी नाश्त्याला. तर तुम्ही पण नाश्ता करायला या सर्वांनी.
तर सकाळी आपला लाईव्ह होता तो आपण गुळ आणि पाणीचा आपण होता आणि आता आपला लाईव्ह आहे तो आपण कांदा पोहे. तर आज मंगळवार आहे आणि सर्वांना मंगळवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, मी आज कांदा पोहे बनवतो आहे. आपले कांदे झाले सोडून आपण ते भिजून ठेवलेले. तर तुम्ही सर्वांनी या कांदा पोहे खायला आणि सर्वांनी आपल्या चॅनल तुम्ही सर्व नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईबर करा, कमेंट करा मला. तर बघा, मी आज कांदा पोहे बनवतो आहे. तुम्हाला पूर्ण डिश दाखवणार आहे कांदा पोहे बनवून ते आपल्या खाण्यापर्यंत. तर नक्की तुम्ही लास्टपर्यंत राहावा आपला हा लाईव्ह बघायला. जो आपला लाईव्ह आहे म्हणजे कांदा पोहे आपण मुंबईला लाईव्ह आहे. आणि नक्की सांगा तुम्हाला नंतर माझे ते कांदा पोहे कसे झाले, दिसतात आहे कसे ते. तर मित्रांनो, तुम्ही पहिला आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईबर तर झालंच पाहिजे, कारण माझे जे चांगले चांगले लाईव्ह येतात, जे व्हिडिओ असतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं येईल. बघा, आता पण आपण आपले आपण 3 व्हिडिओ आपण अपलोड करून ठेवले आहेत, नक्की तुम्ही बघा. तुम्हाला छान आपले व्हिडिओ वाटेल. आपला व्हिडिओ आपल्याला बनवायचे, आपल्याला लाईव्ह पण जायचे परत. तर तिथं आपण पोहे आता भिजून ठेवले, तर बोला कांदा कापापर्यंत तरी 10 मिनिटं तरी पोहे आपले भिजले पाहिजे, तर ते छान नरम होतात पोहे. म्हणून आपण एक कांदे आणि आपण मिरची कापायला घेतलेली आहे. पहिले आपण तर कांदा आणि मिरची आपण कापून घ्यायचा पटापट. माझी बायको घरी आहे, तरी पण मी बायकोला बोललो आज कांदा पोहे मी बनवतो. तर बोललो कांदा पोहेचा जो नाश्ता आहे तो आता मी जरा बनवायला घेतो. आणि माझी आता मुलं पण आता उठलेली आहे, कारण कांद्याने त्यांचे डोळे झोंबतात आहे, कारण त्यांना आता सर्वांना सर्वच मुलांना शाळेत सुट्ट्या पडलेल्या आहेच, तर ते पण काय लवकर उठत नाही. आणि मला रात्री कामावर जायचं आहे, तर आपल्याला पण काय हे नाही म्हणजे आरामच आहे. तर बोला आपण काही ना काहीतरी लाईव्हवर जाऊया आणि काहीतरी आपण करूया. बघा, माझे लवकर आहे ते पण किती ओरडते बघा, तुम्हाला दाखवतो बघा किती ओरडते बघा ते. हे तर मी प्रत्येक लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतो मी घरी असल्यावर. बघा किती ओरडता बघा. हे 2 होते पहिले नर मादी, त्यांचे झाले 5, म्हणजे टोटल झाले म्हणजे 7 आता, म्हणजे एक वन होतात. आणि हे मी स्वतः सेल करतो, माझा तो बिझनेस आहे का, आपला चॅनल पण आहे राकेश लवबर सेलर करून. तुम्ही जाऊन पाहिजे यूट्यूबला, तुम्ही जाऊन सर्च करा आपल्या चॅनलचं नाव. तुम्हाला आपले पक्षी किती घरामध्ये होते, म्हणजे माझ्याकडे कमसे कम 20-25 माझे पक्षी होते माझे टोटल. ते आता मी विकून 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 ते पुन्हा कमी केलं.
तर आपल्याकडे परत त्याची क्वांटिटी वाढणार आहे. तर आता गरमी आहे म्हणून मी ते सर्व विकून टाकले. तर या तुम्ही पण नाश्त्याला या. नाश्ता झाल्यावर आपल्या इथून तयारी चालू आहे नाश्त्याची. तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनल, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि शुभप्रभात. आणि आपला जो लाईव्ह आहे आता तो म्हणजे आहे आपला कांदा पोहे नाश्ता. तर सर्वांनी नाश्त्याला या. नाश्ता आपला होतच आहे. तर तुम्हाला कांदा पोहे तुम्हाला झाला तुम्हाला दाखवलं तुम्हाला मी आपला नाश्ता झाल्यावर. आणि नक्की तुम्ही सांगा तो नाश्ता माझा कसा वाटला तुम्हाला. तर आणि लवकर लवकर मला कमेंट करा, तुमचे मला कमेंट येत नाही आहे. तर बघा आपण आज 2 सबस्क्रायबर आपण केलेले आहे. एक मध्ये प्रतीक्षा करून आहे, तिला आपण केलेला आहे, सबस्क्रायबर केलेला आहे. आणि आपल्या दुसरं एक आपलं आहे, तुम्हाला मी सांगतो त्यांचं नाव लिहून ठेवलेलं पेपर आहे का जरा? तर बघा आपण त्यांचं नाव लिहून आपण ठेवलेलं, पण त्यांनी आपल्या आज आपल्या चॅनल त्यांनी आज लाईव्ह आपले होते ते. हे बघा अक्षता 9 करून आहे आणि प्रतीक्षा बनसोडे ऑफिशियल त्या आपल्या लाईव्हवर होत्या सकाळी आज, त्यांना आम्ही सबस्क्रायबर केलेलं आहे. त्यांनी पण मला सबस्क्रायबर केलं आहे. कारण आपण असंच एकामेकाला आपण मदत केली पाहिजे. तर तुम्ही पण जाऊन यूट्यूबवर जाऊन तुम्ही सर्च करा त्यांच्या चॅनलला. बघा ते दोन्ही पण लहानच मुली आहे, तर मी त्यांचा बघितला व्हिडिओ, ते लहानच मुली आहे.
माझ्या पप्पाला पण माहित नसेल, झाडूच पण नाही भेटत.
तर बघा आपला आता कांदा आणि मिरच्या कापून झालेल्या आहे. तर आपल्याला जाऊन आता फोडणी द्यायची आहे. तर आपण जाऊन पहिली फोडणी देऊया. पण फोडणी देणं पण तर चांगला स्वाद त्याला येईल फोडणी दिल्यावर. तर फोडणीमध्ये काय काय आपण टाकायचं आहे ते तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे ही माझी पद्धत आहे, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. काही काही लोक शेंगदाणे पण टाकतात, पण आम्ही शेंगदाणे टाकत नाही. आम्ही आमचं असं साधंच घेतलं, उचललं कांदा मिरच्या आणि कढीपत्ता आपला टाकला आपण. तर बघा आपला कढीपत्ता पण आता आला आहे. तर बघा मस्त कढीपत्ता आला. बघा कांदा आहे बारीक, मिरच्या आहे, कढीपत्ता आहे. तिथं आपण आता गॅसवर आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर चला आपण आता जाऊया पुढे आपण. तर बघा आपण एक कढई आपली ठेवलेली आहे. तर कढई आपली आहे बघा इथं पोहे पण आपले झालेले भिजून होते. तर आपण आता तेल टाकूया त्यामध्ये.
तर बघा, आपण हा तेल पुन्हा टाकायचं आपल्या याच्यामध्ये. तर बघा, आता आपण इथं राई घेतलेली आहे आणि आपण जिरा घेतलेला आहे, ते पण आपल्याला टाकायचं आहे राई जिरा. तर राई आणि आपलं जिरा आपल्याला दोन्ही टाकायचे आहेत आपल्याला थोडं थोडं. नंतर आपल्याला आपण जो कांदा कापलेला आहे, तर बघा, आता आपण हे राई आपण घेतो आहे. आपल्याला राई टाकायची आपल्याला. तर बघा, आपण राई घेतली ही पहिली आपण, ही टाकी आपण. आता आपल्याला जिरा घ्यायचा आहे. आता आपल्याला जिरा घ्यायचा, जिरा पण टाकायचा आपण. तर बघा, आपण हा जिरा पण घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघा, आपल्याला मस्त की असा तडतड राईचा आवाज आला पाहिजे. हे बघा, तर बघा, आपली मस्त आता ते कड येतो आहे. तर चांगला कड आला पाहिजे. तर बघा, आपली राई चांगली फ्राय होते आहे, राई आणि जिरा. बघा, ते कसं बुडबुडे येतं बघा, म्हणजे चांगला बघा आवाज येतो बघा, खडखड खडखड असा चांगला आवाज आला पाहिजे. त्यानंतर आपण एक कांदा आणि आपण हे मिरच्या कापलेल्या आहे. बघा, असा आवाज येतो बघा, खडखर खडखर, मस्त ते झालं चांगलं आहे की. तर आता आपण कांदा आणि आपण जे कांदा, मिरच्या आणि कढीपत्ता आहे तो आपण हे करायचा. बघा कसा आवाज आला बघा, खाट करून मस्त की सुंदर आवाज आला आहे. तर आपण सर्व घ्यायचं, टाकून याच्यामध्ये घ्यायचं आहे. चांगलं आपण त्याला मॅश ढवळायचं, म्हणजे चांगलं मिक्स झालं पाहिजे ते. चांगलं ते मॅश झालं पाहिजे. बघा, राई, जिरा, मिरच्या, कोथमीर, कढीपत्ता आणि यात आता मीठ येणार आहे. तर बघा, आपली एक मिरची राहून गेली, ते आपण नंतर खाऊया. एक मिरची आपली अख्खीच राहिलेली आहे, लक्ष नाही गेलं माझं, पण ती मिरची वाटतं खाली पडली वाटतं ती. ही बघा, ही बघा, ती आता मलाच खायला लागणार आहे. हे बघा, दिसतं तुम्हाला? ही बघा, अख्खी मिरची राहिलेली आहे. चांगली त्याला आपण फोडणी दिलेली आपण आहे राई जिऱ्याची. आणि वरून आपण मग आता कांदा, कढीपत्ता हे टाकलं जाणे. आपले बघा पोहे इथे आहेच.
त्यानंतर आपले वरून कोथिंबीर पण येणार आहे मस्त की नंतर. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा आवडतो, लाईव्ह आपण आहे आता तुमच्यासमोर, तर नक्की नक्की मला कमेंटमध्ये सांगा मला. तर आपल्याला 2 मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आपल्याला. बघा मस्त फोडणीचा वास पण मस्त सुटला आहे. आणि आपली इथं कोथिंबीरची पण आपली तयारी झालेली आहे, त्याला धुवून घ्यायची आपल्याला कोथिंबीर आता. तर आपल्याला चांगली कोथिंबीर धुवून घ्यायची आपल्याला. बघा ही कोथिंबीर आता कापायची आपल्याला कोथिंबीर. तर लवकर लवकर तुम्ही मला कमेंट सांगा. आणि तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली. तर आज रेसिपी मी बनवतोय, म्हणजे आजचे जे कांदा पोहे तर मी बनवतोय, मला बायको थोडी मदत करते तर काय काय गोष्टी कापायला. आता बघा तीच एक कोथिंबीरचं करते आहे. तर तिला बोललो आज मी नाश्ता बनवतो, दररोज तू बनवत असते, आज आपल्याला सुट्टी आहे. तिला बोललो आज मी बनवतो. चॉकलेट बाय भाऊ, खूप खूप तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे, तुमचं खूप खूप स्वागत आहे. RAKESH MHETRE channel आपण मुंबई लाईव्ह आहे. तुम्ही दादांच्या लाईव्हवर तुम्ही असतात, तुम्ही अजय शिल्पाच्या लाईव्हवर तुम्ही असतात, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनल आपण मुंबईवर लाईव्ह आहे. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीनच आहे तर नक्की तुम्ही सबस्क्राईबर कारण बघा आपला आजचा जो नाश्ता आहे तो आपला कांदा पोहे. तर बघा, तर हा भाऊ मी छान, एकदम छान आहे, छान आहे. तुम्ही कसे भाऊ? मी मुंबईवरनं आहे. तुम्ही भाऊ कुठून आहे नक्की सांगा तुम्ही मला. Thank you भाऊ. बघा आता आपण आता हळद टाकतोय, आपण आपल्या हळद टाकायची आहे. तर आपण डबा आता आहे आपल्या हळद आपण टाकतोय त्यात, तर चांगलं त्याला मस्त हळदीचा कलर आला पाहिजे. तर मी आज बोललो नाश्ता करूया. मला आहे माझ्या बाजूला, माझ्या बायकोला, माझी मिसेस आहे, म्हणजे माझी बायको आहे बाजूला, ती थोडीफार आपल्याला हेल्प करते आहे. तर आता आपल्याला आपण एक दळून घेतलं, आपल्याला आता मीठ टाकायचं थोडं. आपण पहिले आपण पोहे टाकणार आपण आहे. आपण हे पोहे धुवून ठेवले, आपण टाकले. तर थोडं आपण जरा मॅश करून घेऊया.
मीठ टाकू ना.
हां, तर जरा आता बघा मला मिसेस माझी जरा थोडी मदत करते मीठ टाकायला, कारण आपल्या एका हातामध्ये आपला मोबाईल असल्यामुळे. पकड जरा असं. तर आपलं चांगलं मॅश केलं पाहिजे. तर जरा चांगला मस्त पिवळा कलर येईल, म्हणजे जो आपल्याला पोहेला आपला एक कलर येतो.
तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा मला. कारण माझा रविवारचा नाश्ता वेगळा असतो. रविवारचा आपण अंडं बनवतो, म्हणजे आमलेट भुर्जी आपण बनवतो. पण आज मंगळवार असल्यामुळे आपल्याला कांदा पोहे आपल्याला बनवायला लागतात आहे. कारण आम्ही आपलं हे मॅश करून झालेलं आहे. तर जरा 2 मिनटं आपण जरा यांना झाकून देऊया, नाही तर वाफेवर चांगलं होईल. तर चांगलं वाफेवर आपण 2 मिनटं झाकून देऊया त्याला. तर आता आपण यांना 2 मिनटं आपण झाकून ठेवूया. भाऊ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद तुमचं, धन्यवाद, धन्यवाद भाऊ तुमचं. तर बघा आता आपण हे जरा वाफे जरा जरा हे झालं पाहिजे, त्याला वाफ भेटली पाहिजे, म्हणजे जरा मस्त त्याला ते चव येईल. भाऊ मी कुकिंग करत असतोच काही ना काय, काही ना काय. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, चॉकलेट भाऊंचं, चॉकलेट बॉय. असं तुम्ही आपल्या लाईव्हवर जा, आपले शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पण आपले आपले ब्लॉग पण आहे. तर नक्की तुम्ही आपल्या व्हिडिओ पण बघत जा, शॉर्ट शॉर्ट आपले व्हिडिओ असतात. आणि नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर त्याला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईबर तुम्ही कराच. तर बघा आपल्याकडे तर आपण वाफेवर ठेवले आपण ते. नक्की भाऊ तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आपण नक्की तुम्ही सबस्क्राईबर करा आपल्या चॅनलला. कारण आपले जे जे व्हिडिओ येतात आपण लाईव्ह येतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा बघा. आणि आपल्याकडे हे पण आपल्याकडे आहे, हे आपले आहे लवबर्ड. हे आपल्याकडे आता फक्त माझे 2 लवबर्ड होते, एक म्हणजे जोडी होती, त्याला आपण पेर बोलतो. तर ती एक पेरची माझी आता त्यांची 5 पिल्लं आहे. बघा हे 2 पेर आहे ते, म्हणजे दोघं खाता आहे ते नर मादी आहे आणि बाकीचे त्यांचे पिल्लं आहे, अजून 2 पिल्लं आतमध्ये आहे. मी प्रत्येक लाईव्हमध्ये दाखवत असतो. बघा अक्षरा ताई आपल्या लाईव्हवर आले. आपण जे बोललो ना, आपण सकाळी त्यांना सबस्क्रायबर केलेलं आहे. मग त्यांचं नाव घेतलं, ते आपल्या अक्षरा ताई आहे. कारण ह्यांचा व्हिडिओ छान आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि मस्त कुकिंग फूड. धन्यवाद, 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 धन्यवाद. कारण हे पण एक लहानच आहे, लहानच बच्चा आहे, मस्त यांचे व्हिडिओ असतात, ते वेगवेगळे व्हिडिओ. तर मी बघत त्यांचे व्हिडिओ. त्यांना पहिला माझं जे लाईव्हला ते होते सकाळी गुड मॉर्निंगच्या, म्हणजे सुप्रभात. बघा किती सुंदर कलर आहे बघा, हे बच्चे आहे आणि हा एक बच्चा आहे बघा, आणि हे त्यांचे आई वडील आहे आणि अजून 2 बच्चे माझ्या आतमध्ये. माझं हे पूर्ण भरलेलं, ह्याच्यात जोडी होती, ह्याच्यात जोडी एक होती, ह्याच्यात एक जोडी, आणि मी सर्व सेल केलेलं आहे. तर आता गरमी भरपूर वाढलेली म्हणून मी सेल केलेलं आहे. फक्त एकच जोडी आपली होती, एक वन आपले अजून अनेक झाले, म्हणजे आता 5, म्हणजे टोटल आपले 7 झालेले आहे. तर हे आपल्याला पूर्ण आपण नवीन एक केज बनवणार आहे, ते तुम्हाला पुढे नंतर लाईव्ह भेटणार तुम्हाला बघायला. तर चला आपण आता जाऊया आपल्या कुकिंगकडे, कारण आपण ते बोललेलो.
अक्षदा, तुमचं मला समजलं नाही, काय बोलणं करू नये. तुम्ही दादा ही मला बोलत नाही आहात, तर मला समजलं नाही. बघा, तर आपलं हे अजून मस्त आता याला वाफ भेटते आहे. तर बघा, आपलं आता मस्त वाफ झालेली आपले. आता वरती आपण जी आपण कोथमीर कापलेली आहे ती आपल्या वरून आपल्याला कोथमीर आपल्याला सोडायची त्याच्यामध्ये. तर हे बघा, आता मी वरून कोथमीर सोडतोय. तर नक्की सांगा तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली एकदम. आपल्याला थोडी आपली मिसेस आपल्याला म्हणजे आपली बायको आपल्याला मदत करत आहेच. तर तिनेच कोथमीर कापून ठेवलेली. तर ती बोलते मी कोथमीर कापून ठेवते. तर हे बघा, तर किती सुंदर तुम्हाला वाटलं बघा. तर आता आपण हे बंद, आपण जरा झाकून ठेवूया 2 मिनटं जरा, आणि आपण आता बंद करूया. तर बघा, आपलं हे झालेले आहे आता पोहे. तर आपण उतरून खाली घेऊया. तर आपले पोहे झालेले आहे. तर आपले कांदे पोहे आपले रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला आता दाखवतो प्लेटमध्ये घेऊन, आणि आपण ते आता खाणार आहे. तर तुम्ही पण नक्की या आपल्या कांदेपोहेच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये खायला. अक्षदा, मी तुम्हाला ओळखले नाही आहे. तुम्ही जरा कुठून आहे मला सांगेल जरा. मी मुंबईवर ना, तुम्ही कुठून आहे? तुम्ही एवढं म्हणजे असे बोलतात मला ओळखा नाही म्हणजे, तर नक्की तुम्ही माझ्या ओळखीचे असणार. तर नक्की तुम्ही सांगा कुठून आहे, म्हणजे तुमचं जरा मला सरनेम समजलं तर मला समजेल, मी ओळखू शकतो. तर तुम्ही आता एवढे आहे म्हणजे तुम्ही नक्की मला ओळखत असालच. तर नक्की तुम्ही सांगा तुम्ही कुठून आहे. पण ओळखतात का मला, ओळखले नाही का दादा? तर नक्की तुम्ही सांगा मला कोण आहे, मी तुम्हाला ओळखत नाही आहे. तर.
बघा, तुमचे मला कसे कळणार मला क क वर क आहे कन तुम्ही सकाळी माझ्या लाईव्हवर होते, तुम्हाला मी सबस्क्रायबर केलं, पण तुमचा ते छोटा फोटो आला लहान मुलीचा, मला बरं वाटलं एकदम ते. तर बघा, आता आपले हे पोहे झालेले आहे. तर आता आपण पोहे आपण बघा, आपण एक डिश आणि चमचा घेतलेला आहे. तर आणि कलर पण मस्त बघा, छान कलर एकदम आलेला आहे. कसा तुम्हाला कलर वाटतो? तर आणि ती मिरची तर गायबच झाली, मोठी मिरची, हा मिरची भेटली बघा. तर या तुम्ही पण पोहेचा नाश्ता करायला. आणि आपली ती मिरची आपण बघितलं तर गायब झाली परत मिरची आपली ती मोठी. ही बघा, ही मस्त की हिरवी मिरची. बघा, ह्याच्यामध्ये आपण म्हणजे कसं काय करू, त्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकतात, शेंगदाणे टाकून मग मस्त होतं. आणि काही लोक आता खाताना लिंबू पिळतात, पण आम्हाला जमत नाही लिंबू. राजूभाऊ हाय हाय, राजूभाऊ तुमचा खूप खूप स्वागत आहे राजूभाऊ आपल्या चॅनल. बघा, आपण आज राजूभाऊ, आपण आज कांदा पोहे बनवेल, तुम्ही लेट आले. राजूभाऊ कधी पण आपल्या चॅनल लेटच असतात. तर राजूभाऊ या तुम्ही नाश्ता करायला. हा बघा, आपला नाश्ता रेडी आहे. मला तुम्ही कसे काय ओळखले नाही? मी तुम्हाला ओळखलं नाही आहे. तुम्ही जरा मला कोऱ्यात नका विचारू, तुम्ही मला स्पष्ट सांगा, मी नक्की तुम्हाला ओळखेल. पण आपल्या तर तुम्ही एवढं बोलता म्हणजे अक्षदा, तुम्ही आपल्या एवढं बोलता म्हणजे तुम्ही आपल्या ओळखीचे असणारच, नाही असं नाही. आणि बघा आता आपण आणि ती एक हिरवी मिरची दाखवली बघा अशी मोठी लाईव्हमध्ये, तरी बघा ती आपल्याला घेतली आहे, पण आपली दोन मुलं लहान आहेत, त्याला खाऊ शकत नाही. तर ना राजूभाऊ, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आपला लाईव्ह जो होता सकाळचा कांदा पोहे नाश्ता. कसं आहे तुमचा, मी परत एकदा बघतो तुमचे व्हिडिओ, तुमचा मी सबस्क्रायबर केलेला आहे. तुम्ही आता एवढं बोलता ते मला तर जरा बघायला लागेल, तर मला अजून काय स्पष्ट समजत नाही आहे, तर मला बघणं लागणार आहे. तर राजूभाऊ या तुम्ही पण नाश्त्याला. बघा आपला नाश्ता रेडी झाला आहे, कांदा पोहे. तर चला आपण एक पहिला बाईट घेऊया ना कांदा पोहेचा.
तर या आपण पहिला एक कांदा भाजी आपण बाईट घेऊया. तर आपण यामध्ये लिंबू पण आपण पिऊ शकतो, पण मी लिंबू पिवत नाही. तर आम्ही असं साधंच आम्ही खातो, आम्हाला एकदम छान वाटतं. हा, मी तुमच्या कागदावर नाव लिहून ठेवले होते, मग मी तुम्हाला सबस्क्रायबर पण केलं, तुम्हाला मी सबस्क्रायबर पण केलं, कारण मी बोललो नाव विसरून जाल म्हणून आपण कागदावर लिहून ठेवूया. मी सकाळी दोघांना सबस्क्रायबर केलं आहे. तर चला आपण परत पुढच्या लाईव्हला आपण भेटणार आहे. आपण आता जरा नाश्ता करूया. आपला पुढे पण आपला लाईव्ह असणार दुपारी आपला 1 ते 2मध्ये. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ नक्की तुम्ही बघा आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करा, मला तर मला जर समजेल जरा, मला कोऱ्या समजत नाही आहे. तर चला बाय बाय. आणि सर्वांनी नाश्त्याला या. आपला बघा कांदा भजी नाश्ता मस्त झालेला आहे. तर चला बाय बाय. आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. तर चला बाय बाय, आपण पुढच्या लाईव्हला भेटूया.